पिऊन घे रे अंधार सारा, उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळसारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
Huh? We will start?
Yes,
sir. Okay. What's your name, sir?
Linian.
Linian. Linian. Nice to meeting you, sir.
Yeah.
What's your name, sir?
Edwin.
Edwin. Nice to meeting you, sir.
Nice meeting you.
महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. इथं फिलिपिन्समध्ये आलोय आणि फिलिपिन्समध्ये आपले जे शेतकरी आहेत, आता ते त्यांची नावं तुम्ही ऐकलीत, तर इथं आलोय फिलिपिन्समध्ये की ते शेती कशा पद्धतीने करतात आणि शेती करण्याची त्यांची पद्धत नेमकी कशी आहे हे बघण्यासाठी आलोय. इथं माझे दोन मित्र आहेत. हां, तर इथं तुम्ही बघताय, हा जो घड बघताय तुम्ही, तर त्याचं टेक्स्चर, त्याचं कलर, त्या दोन्हीमधलं अंतर हे खूप जास्त इथं मॅटर करतं. आणि एका बाजूला इथं छोटंसं एक, जेव्हा आपण कटिंग करतो त्या कटिंगच्या वेळेस एक फळ इथं ठेवलं जातं. तर ही मेथड खूप महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 40-45 वर्षाचे खोडवे इथं घेतले जातात. हा प्लॉट जो तुम्ही बघताय हा ॲटलिस्ट 10, याला मॅटिंग म्हणतात, याला मॅटिंग म्हणतात. याच्यामध्ये मदर, सिस्टर आणि डॉटर असे तीन प्रकार असतात. याच्यामध्ये जेव्हा मदर वाढली जाते, मदर नवीन उत्पन्न जेव्हा घेतलं जातं तेव्हा ते पुढचं जे उत्पन्न आहे ते डॉटरचं घेतलं जातं. तेव्हा ते साईड सिलेक्शन हे खूप महत्त्वाचं राहतं. इथं प्रॉब्लेम आहे, मेजर प्रॉब्लेम आहे, सिगाटोकाचा प्रॉब्लेम आहे. पण हा सिगाटोकाचा प्रॉब्लेम आपण काय करतोय, आपल्या पद्धतीने काय करतोय, मी हा कंट्रोलमध्ये आणतोय. त्यासाठीच मला या देशाने इथं बोलवलं होतं. आणि तिथं आपण एक्झोमच्या मदतीने, एक्झोमचे जे मोलिक्युल्स आहेत, जे टेल्स ब्यू आहे, सिक्युअर आहे, यांच्या मदतीने आपण पुन्हा एकदा काय करतोय, ह्या प्लांट्सचं जे सिगाटोका आहे हे कंट्रोल करून दाखवतोय. आणि यशस्वीरित्या मी इथं ट्रायल कंडक्ट केलेलं आहे. तुम्ही बघताय तर प्लांटचं टेक्स्चर, प्लांटचं कलर आणि तुम्ही जर हे बघितलं तर एवढं अप्रतिम आहे की 95% हे जे आहेत फिलिपिनो आहेत ते काय करतात, एक्सपोर्ट करतात बनाना आणि 10-10 वर्ष इथं खोडवे राहतात. तर आपल्या इंडियामध्ये ह्या टेक्निक आपल्याला हे शिकाव्या लागतील, आपल्या शेतकऱ्यांना हे टेक्निक शिकवाव्या लागतील, तेव्हा आपलं उत्पन्न वाढेल. खूप चांगल्या पद्धतीने इथं मॅनेजमेंट करतायत. हे प्लास्टिक कव्हरिंग, त्याच्यानंतर बर्डला सुद्धा, ते जेव्हा बर्ड येतं म्हणजे फुल येतं, त्या फुलाला सुद्धा हे काय करतात, आउटर कव्हरिंग करतात. आणि हे कसं करतं हे मी तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहे. आज फक्त मला एवढंच दाखवायचं होतं, 10 वर्षाचा खोडवा कसा असतो आणि 10 वर्षाचा खोडवा हा उत्तम उत्पन्न किती देतो, हेच फक्त मला तुम्हाला इथं दाखवायचं होतं. आणि अशा पद्धतीने ते एक्सपोर्ट करतात इराण, इराक, चायना.
You send your
Banana.
fruit banana to which country you are exporting?
Middle East. Yes, sir.
Middle East, Iran.
Middle East. Middle East.
Middle East.
Yes, sir.
Middle East.
Yes, sir.
Iran.
Iran.
Okay.
Dammam.
And Dammam.
Dammam.
You please say my farmer in your language ki how to send to other countries or how to here, how to work here, right?
And Iraq.
Just few words you have to tell.
Ay, kung
For few words you are telling to my farmer for India.
pagtrabaho diri ana. Na asa na ginasend.
Ay, sorry, sorry.
Ikaw ra kay ikaw man ang sulti lang gani mo na kaning banana,
Ang
Right.
pila na edad, ang pa-harvest.
Your techniques. Just you tell your techniques.
And the banana is 12 weeks of age.
Okay.
Yeah, and we apply, gina-apply naman siya, pwede ba siya, no? Na-apply naman siya og abono weekly.
Okay, weekly.
Monthly.
Fertilize.
Monthly.
Yes, fertilizer.
After 15 days of interval, you should applying the biostimulants, you should applying the mancozeb, you should apply the fertilizers within one month. Huh? This is your schedule, right? Actually काय, रिजनल लँग्वेजमध्ये हे लोक बोलतात, पण त्यांची करण्याची पद्धती खूप सुंदर आहे. मग मंथ टू मंथ हे फर्टिलायझर ऍप्लिकेशन असतील, मंथ टू मंथ. ऍक्च्युली इथं तुम्ही जर बघितलं तर पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही, हे सगळ्याच्या सगळं चालतं ते पावसाच्या पाण्यावर चालतं. पण अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे लोक खूप चांगल्या पद्धतीने शेती करतात. ओके, तर ह्याच्या टेक्निक ज्या आहेत वेळोवेळी मी तुम्हाला सांगेन. आत्तापुरतं मी तुम्हाला हे दाखवायला आलतो की हा घड कसा आहे, हे कशा पद्धतीने शेती करतात, एवढंच मला सांगायचं होतं म्हणून आपल्यासमोर आलो. Thank you, thank you so much.
Yeah.